आता आपल्याला माहिती आहे की शुद्ध रक्त वाहणाऱ्या आपल्या आर्टरीज म्हणजेच धमन्यांमध्ये वॉल्स, झडपा नसतात, पण ऑक्सिजन कमी असणाऱ्या म्हणजे डिऑक्सिजनेटेड ब्लड असणाऱ्या, अशुद्ध रक्त असणाऱ्या वेन्समध्ये, शिरांमध्ये झडपा असतात. याच्या मागचं कारण काय? तर आपण बघा, हार्टमधून रक्त पंप होतं, जातं कुठं पहिल्यांदा? आर्टरीजमध्ये, धमन्यांमध्ये. ते प्रेशर एवढं असतं की त्या प्रेशरमुळं ते रक्त वापस येण्याचे चान्सेस नसतातच शक्यतो. पण हे रक्त या अख्ख्या आर्टरीजमधून शेवटी कॅपिलरीज आणि परत वेन्समध्ये येतं, अख्ख्या शरीरावर फिरून, आणि त्यामुळे प्रेशर कमी कमी होत जातं. आणि जेव्हा वेन्सपर्यंत येतं तर अशा वेळेस त्या प्रेशर कमी असल्यामुळं रक्त वापस येण्याचे चान्सेस वाढतात, म्हणून त्यात वॉल्स असतात. म्हणजे बघा, झडप अशी असते. ही झाली आपली वेन. रक्त असं जातंय तर रक्त जाईल, पण रक्त वापस यायला लागलं ही झडप बंद होईल, बॅकफ्लो थांबेल. कळतं? आणि ते अशुद्ध रक्त आहे, ते परत यायला पण नको, बरोबर आहे. पण एक अजून एक गोष्ट आहे, इथं पण एक पण आहे. अशा कोणत्या आर्टरीज आहेत, धमन्या आहेत की ज्यांच्यामध्ये झडप आहे, ते आपल्या कामाचं आहे.